कर्जत तालुका वीज ग्राहक संघर्ष समितीची बैठक शहरातील शनी मंदिर येथे आयोजित करण्यात आली होती. स्मार्ट मीटर बसवण्याच्या महावितरणाच्या हालचालींना जोरदार विरोध करण्यात आला. जोपर्यंत ग्राहकांच्या सर्व शंका आणि अडचणींचं समाधान होत नाही तोपर्यंत कोणत्याही घरावर स्मार्ट मीटर बसवू दिले जाणार नाहीत, असा ठाम निर्णय बैठकीत घेण्यात आला. गतवर्षी ऑगस्ट 2024 मध्ये कर्जत तालुक्यात ग्राहक संघर्ष समितीने एक ऐतिहासिक आंदोलन छेडले होते. त्यावेळी वीज ग्राहकांनी सलग 8 दिवस लाक्षणिक उपोषण करत महावितरणाला धारेवर धरले होते. त्या आंदोलनाच्या माध्यमातून अनेक प्रश्न मार्गी लागले, मात्र काही समस्यांवर अद्यापही तोडगा लागलेला नाही. संघर्ष समितीच्या पदाधिकाऱ्यांनी स्पष्ट सांगितले की महावितरणाने जबरदस्तीने मीटर बसवण्याचा प्रयत्न केल्यास जनआंदोलन उभारले जाईल. वीज ग्राहक आणि तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली समिती आपली भूमिका स्पष्ट करेल. बैठकीत उपस्थित अनेक सदस्यांनी मत मांडले की गेल्या वर्षीच्या आंदोलनानंतर वीज वितरण व्यवस्थेमध्ये काही सकारात्मक बदल झाले. कर्मचाऱ्यांची वागणूक सुधारली आहे. आता तांत्रिक समस्यांवर लक्ष देणं गरजेचं असून त्यासाठी समिती सातत्याने पाठपुरावा करत आहे. तरी काही भागात महावितरण कर्मचारी कामात दिरंगाई करत आहेत, असेही मत काहींनी मांडले. समितीने ठरवले की येत्या 15 दिवसात तालुक्याच्या प्रत्येक फीडरप्रमाणे समित्या तयार करण्यात येणार आहेत. या समित्या महावितरणाच्या कारभारावर नजर ठेवतील. त्यातही जर पुढील काळात परिस्थितीत सुधारणा झाली नाही तर महावितरणाच्या विरोधात तालुकाभरात मोठं आंदोलन छेडण्याचा निर्णय घेतला गेला आहे.
गेल्या ऑगस्टमध्ये आपण वीज ग्राहक संघर्ष समितीच्या माध्यमातून एक ऐतिहासिक असं आंदोलन उभं केलेलं आणि तालुक्यातलं गेल्या 30 वर्षापासून जे इन्फ्रास्ट्रक्चर होतं जुनं, त्या संदर्भातला कुठलाही बदल झाला नाही आणि त्याच्यावर आपण त्याचं एक कारण शोधलं का का विजेचे प्रश्न तयार होतात आणि त्याची मांडणी केल्यानंतर अनेक प्रश्न जरी सुटले असतील तरी अनेक प्रश्न हे प्रलंबित आहेत आणि त्यासाठी मोठा फंड, मोठा इन्फ्रास्ट्रक्चर, शासन स्तरावरचे काही प्रश्न आहेत. तर त्या संदर्भातले गेल्या अनेक महिन्यापासून आम्ही लोकांच्या तक्रारी वगैरे ऐकत होतो आणि शेवटी त्यानिमित्ताने आम्ही दर महिन्याला निवेदनंसुद्धा दिलेली आहेत. इव्हन या जून महिन्यातलं जर पाहिलं तर संघर्ष समितीच्या रेट्याने 30 ट्रान्सफॉर्मर बदलले गेलेले आहेत अनेक खेडोपाडी आणि आजच्या बैठकीला पाहिलं असेल खेडोपाड्यातली अनेक लोकं इथं आलेली आणि सर्वांच्या समस्या आम्ही जाणून घेतलेल्या आहेत आणि ह्या समस्या सोडवण्यासाठी वीज संघर्ष समितीची व्याप्ती वाढवण्यासाठी आम्ही तशा प्रकारचं एक नियोजन केलेलं आहे. का आता आपण फीडर वाईज याच्यामधल्या या कमिट्या तयार करायच्या, म्हणजे नेरळ परिसरातल्या समस्या असतील तिथे एक सक्षम अशी वीज संघर्ष समितीचा एक ग्रुप, एक समिती असली पाहिजे, असं एरिया वाईज आम्ही ते तशा प्रकारचं करायचं नियोजन केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर स्मार्ट मीटर जे काही आलेले आहे त्या स्मार्ट मीटरबद्दल लोकांमध्ये खूप शंका आहे, तर त्या संदर्भात सुद्धा आम्ही अधिकाऱ्यांशी बोललेलो आहे की या संदर्भातलं जोपर्यंत निरसन होत नाही तोपर्यंत कुठल्याही प्रकारचं तुम्ही ते स्मार्ट मीटर लावणी सक्ती करू नका. आणि त्या संदर्भातला संघर्ष समितीच्या आजच्या बैठकीमध्ये हे सुद्धा ठरलेलं आहे की येत्या 8 दिवसामध्ये स्मार्ट मीटर संदर्भात सुद्धा आम्ही त्या प्रकारचा व्यवस्थित अभ्यास करून आणि चर्चा करून आम्ही त्या संदर्भातली पुढची भूमिका आम्ही जाहीर करणार आहोत. तर एकंदरीत आजच्या बैठकीला तालुक्यातले समस्या असतील, सोशल मीडियाच्या माध्यमातून जे ग्रुप तयार केलेले आहेत ते ग्रुपमध्ये अनेक जी गावं आहेत ती गावं फीडर वाईज ॲड करायची, अनेक लोकांना समाविष्ट करून घ्यायचा आणि पुन्हा तालुक्यातल्या जे काय तालुका स्तरावरचे जे प्रश्न आहेत खेडोपाड्यातले ते प्रश्न समितीकडे घेऊन पुन्हा महावितरणचे अधिकारी असतील, शासन स्तरावर त्याची मागणी करून जी आपण इनकमरची मागणी करतोय, सबस्टेशनची मागणी करतोय, ते या लवकरात लवकर कशा प्रकारे पूर्ण करण्यात येईल या संदर्भातला निर्णय आजच्या या बैठकीमध्ये झालेला आहे. लवकरात येत्या 8-15 दिवसामध्ये आम्ही या सर्व लोक एकत्र येऊन वीज ग्राहक संघर्ष समितीच्या माध्यमातून शासन स्तरावर पुन्हा महावितरणचे जे अधिकारी आहेत त्यांच्याकडे तालुक्यातल्या समस्या सोडवण्यासंदर्भातला पुढील भूमिका आम्ही घेणार आहोत.
कर्जत लाईव्हसाठी महेश भगत, नेरळ.